आज मी बनवणार आहे अर्धा नारळाचा किस आणि एक वाटी रव्यापासून खूप छान हा पदार्थ आणि खूप रुचकर पौष्टिक पदार्थ आहे. तुम्ही याला सकाळच्या नाश्त्यासाठी पण बनवू शकता किंवा मधल्या भुकेसाठी पण किंवा पोटभरीच्या जेवणासाठी पण. तर चला तर रेसिपी बनवायला घेऊया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Nita's kitchen YouTube channel मराठीमध्ये. आज मी बनवणार आहे अर्धा नारळाचा किस आणि एक वाटी रव्यापासून रुचकर आणि पौष्टिक पदार्थ. तर तुम मी इथं काय घे केलं आहे, पहिले एक बाऊल घेतला आहे आणि त्यामध्ये मी बारीक रवा घेतला आहे एक वाटी. ज्या वाटीने मी दूध घेतलं आहे ना त्याच वाटीने मी एक वाटी रवा घेतला आहे. पण बारीक रवा घ्यायचा आहे आणि तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर त्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. आता इथे एक वाटी रव्यामध्ये एक वाटी दूध घेतलं आहे आणि दहा मिनटं रेस्ट करून आता बघू शकता किती छान हे फुगलेलं आहे. आता याला मिक्स करायचं आहे थोडंसं आणि याच्यात एक वाटी हा ओल्या खोबऱ्याचा किस टाकायचा आहे. आता हा ओल्या खोबऱ्याचा किस ना मी मिक्सरमधून करून घेतला आहे, तुम्ही किसून पण घेऊ शकता. आणि मी याचं वरचं काळं सालपट असतं ना ते पिल्लरने काढून टाकलं आहे. आता याच्यात मी अर्धा चमच टाकली इलायची पावडर आणि अर्धा चमच टाकलं आहे मीठ. आता गोडाच्या पदार्थाला ना कुठल्याही पदार्थाला थोडंसं मीठ टाकलं ना अजून छान चव येते. आणि त्याच वाटीने मी पाव वाटी साखर घेतली आहे, पण बारीक करून घेतली आहे साखर, मिक्सरमध्ये पिठी साखर घेतली आहे. आता हे सर्व छान मिक्स करायचं आहे. आता बघू शकता हे थोडंसं घट्टसर वाटत आहे म्हणून मी याच्यात परत अर्धी वाटी दूध टाकून घेत आहे. आता पूर्ण दूध आपल्याला दीड वाटी दूध लागलं इथं. आता तुम्ही हे मिश्रण ना पाण्यामध्ये पण करू शकताय, पण दुधामुळे ना अजून छान चव लागते याला, म्हणून मी दूध घेतलं आहे. आता बघू शकता किती छान दिसत आहे आणि अश असं पाहिजे आपल्याला हे बेटर एवढं घट्टसर असं पाहिजे. आता इथे मी गॅसवर तवा ठेवला आहे आणि तव्यावर मी थोडंसं तूप टाकलं आहे, तुम्ही तेलही टाकू शकताय. आता तू मी माझा तवा ना असा आहे म्हणून ते तूप ना साईडला गेलं लगेच. तुम्ही पॅन पण घेऊ शकता किंवा कढई पण घेऊ शकताय. आता इथे मी ना एक पळी ते बॅटर घेतलं आहे. आता हे बेटर ना आपल्याला असं पळीने पसरवून घ्यायचं आहे याच्यात तव्यावर. आता तुम्ही ना याला मोठा पण बनवू शकताय, म म्हणजे ढोशासारखं पण बस बनवू शकताय, पण त्यासाठी थोडंसं याला पातळ करावं लागेल, म्हणजे थोडंसं अजून जास्त दूध टाकून पातळ करावं लागेल, म्हणजे ढोशासारखं बनेल. पण मला हे असंच बनवायचं आहे आणि असं खूप छान लागतं. तर बघू शकताय जास्त पातळही नाही आणि जास्त जाड पण नाही, मीडियम आकाराचं मी याला पसरव. तर मीडियम आकाराचं पसरवल्यानंतर याला अजून जास्त चव लागण्यासाठी आपल्याला टाकायचे याच्यावर थोडेसे तीळ, पांढरे तीळ आणि थोडंसं वरतून अजून तूप टाकून घ्यायचे आणि एक ते दोन मिनटं त्याला वाफ काढून घ्यायची असं ढाकण ठेवून. आणि लगेच हे बघू शकताय हे शिजलेलं दिसत आहे आपल्याला वरतून. आता याला पलटी करायचं आहे. आता हे मी जे तूप टाकलं होतं ना ते साईडला गेलं आहे म्हणून मी या सर्व हा तवा असा करून ते तूप याच्यात घेत आहे. आता असंच अलटीपलटी करून याला छान भाजून घ्यायचं आहे.
खूप छान लागतो आणि घरच्या साहित्यात आणि खूप पौष्टिक नाश्ता पण बनवू म्हणू शकता तुम्ही याला. आणि घरातील सर्वजण खूपच आवडीने खातात. आणि तुम्ही जर एक वेळा असं बनवलं ना तर तुम्हाला घरातले बोलतील अजून बनवा, अजून बनवा. तर आता ह्या बनवून रेडी झालेला आहे. बघू शकता किती छान दिसत आहे. आता याला मी प्लेटमध्ये काढून घेतलं आहे आणि असंच मी आता परत एक करून घेणार आहे. सगळे मी असेच करून घेणार आहे. आता परत मी तव्यात तूप टाकले आणि तुपावरती हे एक पळी बेटर टाकले. आता याला परत पसरून घेणार आहे. याला पारंपरिक रेसिपी पण बोलू शकता आणि खूपच रुचकर लागतो हा, खूप छान लागतो चवीला. तर याला पण मी असं पसरवलं आणि याच्यावर पण सेम प्रोसेस करायची आहे. थोडेसे तीळ टाकायचे, थोडंसं तूप टाकायचं आणि याला पण एक ते दोन मिनटं वाफ द्यायची आणि पलटी अलटी पलटी करून छान भाजून घ्यायचं आहे. आता तुम्ही ना याच्यात थोडंसं दही टाकून ना याची याचं आप्पे पात्रामध्ये ना आप्पे पण बनवू शकताय. आप्पे पण खूप छान लागतात अशा मिश्रणाचे, तर नक्कीच ट्राय करून बघा. आता असेच मी सर्व करून घेतले आहे. आता मी हे परत पसरवून घेत आहे. बघू शकताय लगेच पसरले जातं हे. याला पण असंच भाजून घ्यायचं आहे अलटी पलटी करून. आणि तुम्ही याला सणासुदीला पण बनवू शकताय. खूप छान रुचकर पदार्थ आहे हा आणि अगदी सहज बनतो हा, जास्त काहीच याला झंझट नाही आहे. तर याला पण मी भाजून घेत आहे तसंच. आता माझी ही रेसिपी बनवून झालेली आहे. तुम्ही याला pancake पण बोलू शकता. तर माझी ही रेसिपी बनवून झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय. जय महाराष्ट्र.